शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, शेती म्हटलं की आपल्याला बैल हे फार आवश्यक आहे, कारण शेतीचं काम करताना बैलाची अडचण येते. परंतु आज आपण जर कुठेही गेलो महाराष्ट्रामध्ये तर जनावरं सांभाळणं खूप अवघड झालं आहे आणि जर शेती तर करणं खूप जरुरी आहे, मजूर मिळत नाही. मग अशा वेळेस याला पर्याय आपण काय शोधू शकतो? समजा शेती आपल्याकडे कमी आहे, 3-4 एकर आहे, बैल आपण सांभाळू शकत नाही आहे, तर असं कोणतं मशीन आहे जे आपल्या आवाक्यात असेल, आपले संपूर्ण काम पण करू शकेल? तर असं जे एक Power Weeder या ठिकाणी आहे मित्रांनो, की जे बैलजोडीच्या किमतीमध्ये, त्यापेक्षाही कमी किमतीमध्ये आपल्याला भेटतं, परवडणारं आहे. सगळ्या प्रकारचे अवजारं याला तुम्ही जोडू शकता. सगळे कामं म्हणजे तुमच्याकडे अद्रक असेल, कापूस असेल, त्याच्यानंतर फळबाग असेल, ऊस असेल, कोणतंही पीक असेल, त्या संपूर्ण पिकामध्ये किंवा मोकळी शेती असेल त्या संपूर्ण शेतीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. यासोबत जे आहे 32 पात्यावालं आपल्याला या ठिकाणी तुम्ही रोट्यावेटर बघू शकता, ते आपल्याला सोबत मिळणार आहे. हे पेट्रोल इंजिन आहे, जे 7.5 HPचं इंजिन आहे. 7.5 HPचं म्हणजे पॉवरफुल इंजिन त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे शेतीचं जेही काम आहे, आता बरेच जण Power Weeder घेतात, परंतु बऱ्याच जणांना अडचण येते. परंतु त्याचं इंजिन तुम्ही बघितलं का, कोणाचं 3 HP असतं, कोणाचं 5 HP असतं, परंतु हे जे इंजिन आहे हे 7.5 HP engine आहे, पेट्रोल इंजिन आहे. पेट्रोल इंजिन लवकर खराब होत नाही आणि 7.5 HP आहे. तर याविषयी अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर याविषयी आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती सांगावी.
नमस्कार शेतकरी बंधू, मी लोकेश बोलतोय MTX मशिनरीमधून. आम्ही आज तुमच्यासाठी आणलेले आहे Power Weeder. ह्याला मिनी ट्रॅक्टर पण तुम्ही बोलू शकताय. हे शेतातलं सगळं काम करू शकता ह्याच्यावरून तुम्ही, कापूसमध्ये, ऊसामध्ये. हे 7.5 HPचा ह्याचा इंजिन आहे आणि ह्याच्यासोबत आम्ही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये 32 ब्लेड पण देतो सोबत.
32 पात्यावाला आपण रोट्यावेटर देतो.
हो, बरोबर.
बरोबर. हे किती 7.5 HPचं?
7.5 HPचा इंजिन आहे याला.
आणि हे किती चालतं, म्हणजे एक तासामध्ये किती पेट्रोल लागू शकतं याला?
याला एक तासाला फक्त 1 लिटर पेट्रोल लागतं.
1 लिटर पेट्रोल लागतं.
हो, येस.
आणि यासोबत समजा आपल्याला इतर अवजारं जर जोडायची असतील, आता जसं अद्रकीमध्ये आपण बेडसाठी अवजार जोडतो किंवा आता वखरणी असेल, कापूसमध्ये जर वखरणी करायची ती जोडू शकतो,
हो, बरोबर. हो हो, सगळं प्रकारचं अटॅचमेंट तुम्ही लावू शकता याला.
अटॅचमेंट याला करू शकतो.
बरोबर.
पॉवरफुल असल्यामुळे कुठली अडचण येत नाही.
काय अडचण नाही येणार.
आपण किती वर्षापासून शेतकऱ्याला पुरवतोय हे मशीन?
हे जवळपास 4 ते 5 वर्षापासून आम्ही हे हो
4 ते 5 वर्षापासून संपूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये.
पुरा ऑल ओव्हर इंडिया आम्ही सप्लाय करतो सर.
बरं, आता आपले महाराष्ट्रभरातून भरपूर शेतकरी आपल्या Agro India Guru परिवाराचे सदस्य आहेत, बघतात, तर त्यांना जर हे इंजिन घ्यायचं असेल तर कुठं घेऊ शकतं, तुमचा नंबर किंवा कुठं ते इन्क्वायरी करू शकता, त्याविषयी थोडक्यात माहिती सांगा, तुमचा नंबर सांगावा.
मल्टिपल ब्रँचेस आहेत. बरोबर. हां हां, बरोबर सर. आता खाली दिलेले आहे तुमच्यासाठी नंबर, ते नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय.
ओके.
किंवा डायरेक्ट आमचा पुणेमध्ये ब्रँच आहे, कॉन्टॅक्ट करून तिथं व्हिजिट पण करू शकता. आपल्या इकडे येऊन मशीन बघून तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता आणि सर्वात कमी किमतीत आम्ही द्यायला लागलो तुम्हाला. आणि फक्त 26,500 इन्क्लुडिंग GST.
किती किंमत आहे त्याची? Okay, याच्यावर सबसिडी?
हां, सबसिडी पण अवेलेबल आहे.
गव्हर्नमेंट नॉर्म्सनुसार जी सबसिडी मिळेल ती पण भेटून जाईल.
बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, 26,500 म्हणजे शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीमध्ये आहे. आणि तुम्हाला आपण या ठिकाणी इमटेक्स मशिनरी जी आहे पुण्यामधली, त्याचा नंबरसुद्धा आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे. त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही संपूर्ण माहिती याविषयी घेऊ शकता. कसं उपलब्ध होईल, कितीला होईल, सबसिडी प्रोसेस याविषयी माहिती किंवा तुमच्या जवळपास तुमच्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये कुठे कुठे अवेलेबल होऊ शकतं, आपल्याजवळच्या कोणत्या शेतकऱ्याने वापरलं, याविषयी सगळी माहिती ही तुम्हाला भेटेल. तुमच्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल सुद्धा करून देण्यात येईल सर्वात स्वस्त.
आणि सर, आपण डिझेल इंजिन पण देऊ शकतो, 9 HP.
Diesel पण देतो आपण?
हो, बरोबर.
ते कितीला आहे, त्याची किंमत किती आहे?
त्याचं किंमत आहे सर फक्त 60,000.
60,000मध्ये डिझेल इंजिन. ते किती HP मध्ये?
हो. ते 9.5 HPचा हे आहे.
9.5 HP मध्ये डिझेल.
बरोबर.
तर तुम्हाला जर डिझेल घ्यायचं असेल 9.5 HP मध्ये, तर ते सुद्धा उपलब्ध आहे. याच पद्धतीचं फक्त ते पॉवरफुल आहे, डिझेल इंजिन आहे, किंमत पण त्याची थोडीशी वाढवा आहे, परंतु ते तुम्ही अधिक जर शेती असेल तर ते सुद्धा घेऊ शकता.